नमस्कार, मी गजानन दंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्रात बातमीचा विस्तार. पाहते अपडेट आपली भाषा, सडेतोड भाषा, मायभूमी न्यूज. चांगलाच प्रेरणा देणारा संदेश, जनजागृती या महिला भजनी मंडळी घाणेगाव. सद्गुरू महिला भजनी मंडळ घाणेगाव आपल्या वाणीतून जनतेला आगळी वेगळी प्रेरणा देणारा व्यसनमुक्ती, भारूड, सुसंस्कृती, कला कौशल्य हा उपक्रम सद्गुरू महिला मंडळ व तसेच पुरुष मंडळ आपल्या परिसरात मुले आचाराने विचाराने चांगले बनावे याच अनुषंगाने ही भजन मंडळी जनजागृती करत असते. हाच तो प्रेरणा देणारा संदेश या वाणीतून.
नमस्कार, मी गजानन दंदरे. आपण जे हे पाहतो हे मायभूमी चॅनल आहे. आपण खामगाव तालुक्यातल्या घाणेगाव परिसरामध्ये आलेलो आहोत आणि सद्गुरू हे महिला मंडळ आहे. घाणेगाव या परिसरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करतात, दारूबंदी असतील, व्यसनमुक्तीवर. त्याचे आपण अध्यक्ष देवकर ताई अध्यक्ष आहेत या मंडळाच्या आणि कोण्या कोण्या कोणते कार्यक्रम करतात नेमकं ते आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून चांगला तऱ्हेचा संदेश हे ह्या प्रेरणा देणार आहेत आणि सांगणार आहेत की किती बायाचं मंडळ आहे. ताई, किती बायाचं मंडळ आहे तुमचं आणि कोणकोणते हे उपक्रम तुम्ही राबवता या मंडळाच्या माध्यमातून?
माझं पहिले नाव राहणार घाणेगाव.
सांगा.
मी इथली फुल प्रॉपर राहणारी आहे आणि मी माझा परिचय देतो. हे भजनी मंडळ मी स्थापन केलं आहे. हे मी 3 वर्षापासून हा कार्यक्रम चालवत आहे. याच्यामध्ये म्हणजे जनजागृती, व्यसनमुक्ती, स्वच्छता अभियान आणि काही भजने, हा व्यसनमुक्ती असे मी बरेच कार्यक्रम 3 वर्षापासून राबवत आहे.
किती बायाचं मंडळ आहे तुमचं लगभग?
माझं 20 बायाचं मंडळ आहे.
बरं बरं.
20 ते 25 बायाचं.
आतापर्यंत तुम्ही शासनाचे काही उपक्रम काही घेतले का?
हो.
काही पुरस्कार?
सन्मानपत्र मिळवले.
मिळवले आहे.
हो.
काय संदेश देणार आहात तुम्ही जनतेला? काय सांगणार आहे की कशातून किंवा मग कसं काय सांगणार?
आम्ही आमच्या भजनाद्वारे व्यसनमुक्तीचं, स्वच्छता अभियान म्हणजे असे कार्यक्रम.
प्रत्येक गावाला जाऊन तुम्ही असं सांगा.
आम्हाला जिथं जिथं आमंत्रण मिळालं तिथं तिथं आमच्या भजनाद्वारे आम्ही याने पोहोचतो करतो.